नाशिक तालुक्यातील हिंगणवेढे येथील संत जनार्दन स्वामी माध्यमिक विद्या मंदिरात 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता पालक शिक्षक आणि माता पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक प्रकाशभाऊ घुगे होते. या मेळाव्याचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री बोडके व्हीडी यांनी केले. त्यांनी गेल्या 3 महिन्यात झालेल्या शैक्षणिक सुधारणा, शिष्यवृत्ती तासिका, अप्रगत तासिका तसेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी राबवलेले उपक्रम यांचा आलेख मांडला. पालकांनी मांडलेल्या विविध सूचनांना त्यांनी स्वागतपूर्वक प्रतिसाद दिला. अध्यक्षीय भाषणात प्रकाशभाऊ घुगे यांनी पालक आणि शिक्षकांच्या अडचणी जाणून घेत मार्गदर्शन केले. या प्रसंगी गावचे सरपंच भास्करराव कराड, संतोष धात्रक, वाल्मिक धात्रक, केशव आव्हाड, सचिन आव्हाड, पत्रकार गणपत घुगे, सुभाष बांगर, नवनाथ शेळके, मनोज घुगे कोटमगाव, तसेच महिला पालक स्वाती वाघ, वैशाली नागरे, योगिता नागरे, सुनीता धात्रक, सुनीता बांगर, सिंधुताई विंचू, सुरेखा क्षीरसागर, जयश्री अहिरे, सुनीता शिंदे आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. सांस्कृतिक प्रमुख श्री सानप DS यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती वंदना गामपने यांनी केले. यावेळी उपशिक्षक श्री राजगुरू, श्री पाटील, श्री माधव चकोर, श्री विठ्ठल कांगणे उपस्थित होते.
प्रसंगी कार्यक्रमाचा दुसरा आम्ही असा घेतला होता, बोडके सरांना सांगितलं होतं का किचनच्या उद्घाटनाच्या दिवशीच आपण पालकांची मिटिंग पण घेऊ आणि त्या पालकांच्या शिक्षक पालक संघाच्या मिटिंगला उपस्थित असलेल्या आपल्या गावचे सरपंच भास्कर कराड असतील, आमचे रमेश दादा असतील, आमच्या गावचे पोलीस पाटील आणि ज्येष्ठ नागरिक गणपत दादा असतील, पत्रकार आमचे सिद्धार्थ घोडेस्वार आहे. तुम्ही सगळ्या गावच्या लोकांचं नाव घेणार नाही, तुमचे मुख्याध्यापक, सगळ्या महिला भगिनी, मला आज तुम्ही जास्त आल्यानं त्याचा खूप आनंद वाटलाय तर तुम्ही कुठे जागृत झाला तुमच्या मुलांसाठी. सगळं महिला भगिनी, आमचा शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित बंधू आणि भगिनींनी आज उद्घाटन किचन शेडचं झालेलं आहे. सुंदर असं किचन शेड बनवलेलं आहे. त्याच्या समोरचा परिसर जर पाहिला तर आपल्यालाही स्वतःला वाटेल आपणही डबा येऊन इथं आणून खाला पाहिजे, असं एक सुंदर असं वातावरण तिथं निर्माण झालं. CCTVचं उद्घाटन झालं. CCTV सुद्धा ह्या शाळेमध्ये खूप गरजेचं आहे. शाळेमध्ये आमच्या मुलाला असं असं शिक्षकांनी मारलं होतं, तर आम्ही एक महिन्यापूर्वी पाठीमागं जाऊन त्या CCTVमध्ये चेक करून खरोखर मारलं होतं.
घरी का?
आणि हे शिक्षक शिकवत नाही असं जर तुम्ही आमच्याकडे कंप्लेंट केली तर आम्ही ते सुद्धा पाहू शकतो का शिक्षक रोज शिकवताय का नाही.
हा, बोला तात्या.
आम्ही पाठीमागं महिनाभर जाऊन 30 दिवसाचं सगळं चेक करू शकतो. अशा पद्धतीचा या CCTVचा फायदा आहे, म्हणून त्याचंही उद्घाटन झालं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्याच लोकांनी आज एकदम मनापासून मोकळं मन करून महिला भगिनी असतील, पुरुष असतील, का ह्या शाळेसंदर्भातल्या अडीअडचणी आणि या शाळेला सपोर्ट करण्यासाठी जे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
हॅलो.
ह्या युनिटला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला भविष्यात 5 वर्षात मला पुढे निवडणूक.
हॅलो.
आत.
मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.